मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून संभाजी भिडेंचा सत्कार, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आक्रमक. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी यांचा छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत सत्कार केला आणि यावेळी काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी आक्षेप घेत संतप्त प्रतिक्रिया दिल्या. मनोहर कुलकर्णी यांनी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांचा खूप मोठा अपमान केलेला आहे. 3 जानेवारी रोजी सावित्रीबाईंची जयंती असते आणि त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी मनोहर भिडेचा सत्कार केला. शेजारी बसलेले छगन भुजबळ हे सहन करतायत, पण ते आम्हाला सहन होत नाही. पुरोगामी म्हणतात, मात्र ही कुठली लोकं आणली आहेत आणि काय सुरू आहे या देशामध्ये, त्यांच्याकडून हे अपेक्षित नाही, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली आहे.
कालचं मी पाहिलं ते चित्र टीव्हीवर. आदरणीय सन्मान्य मुख्यमंत्री साहेब मनोहर कुलकर्णीचा सत्कार करत होते आणि भुजबळ साहेब तो सत्कार शून्यात जाऊन बघत होते. खरं मनोहर कुलकर्णींनी खूप अपमान केलेला आहे आई सावित्रीचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि 3 जानेवारीला माईंची जयंती असते, त्या जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री अशा व्यक्तीचा सत्कार करतात ज्यांना अपमान केलेला आहे वेळोवेळी, आणि ते आदरणीय भुजबळ साहेब सहन करतात, हे आम्हाला सहन न होणारी गोष्ट आहे. पुरोगामी पुरोगामी आपण म्हणत असताना हे कोणचे लोक आणलेले आहेत आणि काय सुरू आहे या देशामध्ये, हे अजिबात यांच्याकडनं अपेक्षित नाही आहे, असं मला माझं ठाम मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.